राज्यातील 22 नगरपरिषद निवडणुका रद्द केल्याच्या निर्णयावर जनतेचा तीव्र रोष. उद्या निलंगा बंद करण्याची जनतेची हाक. राज्य निवडणूक आयोगतर्फे 22 नगरपरिषदच्या निवडणुका रद्द करण्याचा घेतलेला निर्णय असंवैधानिक असल्याच्या आरोपांनी राज्यातील राजकीय वातावरण तापलं. निवडणूक प्रक्रिया पूर्ण होऊन मतदानाला अवघे 12 ते 14 घंटे शिल्लक असतानाच राज्य निवडणूक आयोगाने राज्यातील 22 नगर परिषदच्या निवडणुका रद्द करण्यामागील निर्णय प्रक्रिया पारदर्शक नसल्याचा आरोप करत सामान्य नागरिकांसह विविध सामाजिक व राजकीय संघटनांनी संताप व्यक्त केला आहे. या निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरोधात उद्या दिनांक 3 डिसेंबर 2025 रोजी निलंगा बंद करण्याचा निर्णय विविध सामाजिक संघटना व सामान्य नागरिकांनी घेतला असून या निर्णयाविरोधात तीव्र रोष निर्माण होत आहे. निवडणुका रद्द करणं म्हणजे लोकशाही प्रक्रियेवरील गदा असल्याचे मत अनेकांनी व्यक्त केले असून या निर्णयामुळे मतदारांचा विश्वास डळमळीत झाल्याचे स्पष्टपणे दिसत आहे. अनेक ठिकाणी नागरिकांकडून निषेध, आंदोलन आणि निवडणुका तात्काळ जाहीर करण्याच्या मागण्या जोर धरत आहेत. तज्ज्ञांच्या मते कोणत्याही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रद्द करण्यासाठी ठोस कारणे, कायदेशीर प्रक्रिया आणि संविधानिक आधार आवश्यक असतो. परंतु यामध्ये तसं काही न दिसल्याने सरकारविरोधातील नाराजी अधिकच वाढली. दरम्यान राजकीय पक्षांनी देखील या निर्णयावर कडक शब्दात टीका करत निवडणूक प्रक्रिया तातडीनं सुरू करण्याची मागणी केली आहे. राज्यातील अनेक भागात लोकशाही रक्षणासाठी नागरिक पुढे सरसावले असून पुढील काही दिवसात या मुद्द्यावर मोठ्या हालचाली होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. Vistar News Maharashtraसाठी संपादक अजित सौदागर. चालू घडामोडी पाहण्यासाठी Vistar News पाहत राहा.